gadhinglaj गोडसाखरचे माजी चेअरमन डॉक्टर prakash shahapurkar यांच्यासह वीस जणांवर गुन्हा दाखल. एकोणतीस कोटींचे गैरव्यवहार प्रकरण. gadhinglaj येथील आप्पासाहेब नलवडे gadhinglaj तालुका सहकारी साखर कारखान्यात एकोणतीस कोटींचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी माजी चेअरमन डॉक्टर prakash shahapurkar यांच्यासह वीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. कारखान्याचे लेखापरीक्षक तथा चार्टर्ड अकाउंटंट सुशांत फडणीस यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार gadhinglaj पोलिसात प्रकाश श्रीपाद शहापूरकर, प्रतिभानगर हाऊसिंग सोसायटी kolhapur, औदुंबर रेवणसिद्ध तांबे राहणार सिंहगड धायरी पुणे, सुधीर शामराव पाटील राहणार येणे निपाणी जिल्हा सांगली, महावीर सिद्धराम घोडके राहणार हाळचिंचोली तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर, मानसिंग अनंतराव देसाई राहणार Kadgaon road M S C B ऑफिसजवळ gadhinglaj, रणजित बाबूराव देसाई ऐनापूर तालुका gadhinglaj, लक्ष्मण भैरू देसाई लिंगनूर तर्फे नेसरी तालुका gadhinglaj, बापूसाहेब रामचंद्र रेडेकर राहणार काळभैरी रोड gadhinglaj, श्रीमंत बसाप्पा पुजारी राहणार नंदवाड तालुका gadhinglaj, राजेंद्र नारायण देसाई राहणार इंचनाळ तालुका gadhinglaj, संतोष बंडू पाटील राहणार भादवण तालुका ajara, अनिल श्रीकांत भोसले राहणार इंचनाळ तालुका gadhinglaj, शिवाजी ईश्वर शिंत्रे राहणार बेळगुंदी तालुका gadhinglaj, सयाजी नारायण देसाई राहणार इंचनाळ तालुका gadhinglaj, बसवराज मल्लाप्पा आरबोळे राहणार तन्नवडी तालुका gadhinglaj, रुपाली किरण पाटील, महेश विलास ताडे, विलास पांडुरंग ताडे, यल्लुपा कुमाजा बोकडे, हनुमंत दादाराव तोंडे, दादाराव ज्योतिबा तोंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत बेकायदा डिस्टिलरी विस्तार, जुना गिअरबॉक्स खरेदी व बॉयलर यामध्ये अकरा कोटी बेचाळीस लाख चौसष्ट हजार तर आधुनिकीकरण, विस्तारीकरण व या खरेदीमध्ये अनियमितता झाल्याने कारखान्यास नुकसान झाले असल्याने फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार माजी अध्यक्षांसह तत्कालीन कार्यकारी संचालक, सचिव, ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील गुन्ह्याच्या तपासासाठी व गुन्ह्यातील संशयित आरोपींना पकडण्यासाठी gadhinglaj पोलिसांची दोन पथके रवाना झाली असून एकास अटक केली आहे. तर सदरच्या गुन्ह्याचा अधिक तपास gadhinglaj पोलीस करीत आहेत.